नमस्कार मित्रांनो, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. की काल जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आस्थापनेवर असलेल्या 21 संवर्गातील 490 ज्या जागा आहेत त्या पदभरतीच्या ज्या प्रक्रिया सुरू आहे आणि मुंबईतील जी TCS नावाची जी एजन्सी आहे तिच्यामार्फत ही सरळ सेवा पदभरती सुरू आहे आणि त्याची लेखी परीक्षा येत्या 9 ते 12 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये होत आहेत आणि जवळपास 25 सेंटर असे आहेत की जे तिथेही ऑनलाईन परीक्षा, लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. याच्यामध्ये महानगरपालिकेने एक आदेश पारित केला होता. आयुक्त अभिनव गोयल यांनी ते आदेश पारित केला होता आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले जवळपास एकूण 14 जिल्ह्यांमध्ये ही परीक्षा ऑनलाईन लेखी परीक्षा घेतली जाणार आहे आणि 9 ते 12 सप्टेंबरच्या दरम्यान ही परीक्षा होणार आहे. त्यातले जिल्हे मी तुम्हाला वाचून दाखवतो. पहिला जिल्हा आहे तो चंद्रपूर आहे, नागपूर आहे, अमरावती आहे, नांदेड जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्हा आहे, जळगाव आहे, अहिल्यानगर आहे, नाशिक आहे, पुणे आहे, रायगड आहे, नवी मुंबई आहे आणि मुंबई आहे आणि शेवटचा ठाणे जिल्हा आहे. आता ह्या एकूण जिल्ह्यामध्ये 25 केंद्र आहेत आणि त्या 25 केंद्रामध्ये ही ऑनलाईन परीक्षा 9 ते 12 सप्टेंबरपर्यंत होणार आहे. टोटल ज्या जागा आहेत महानगरपालिकेच्या त्या TCS जी संस्था आहे टाटाची ती हँडल करते आणि 490 जागा ज्या आहेत ज्या सरळ सेवा पदभरतीने त्या जागांसाठी ही परीक्षा होणार आहे. याच्यामध्ये महानगरपालिकेने हे जे दोन आदेश माझ्या हातामध्ये आहे, एक आदेश आयुक्त गोयल यांनी काढलेला आहे, 28/8/2025 रोजी हा आदेश काढलेला आहे. याच्यामध्ये जवळपास आमचे टेक्निकलमधले अधिकारी असतील, नॉन टेक्निकलमध्ये अधिकारी असतील आणि अकाउंट डिपार्टमेंटमधले अधिकारी असतील, त्यांना या ठिकाणी निरीक्षक आणि समन्वयक म्हणून त्यांना नेमलेलं आहे. त्याच्यामध्ये परत तो आदेश झाल्यानंतर 3 तारखेला दुसरा आदेश काढलेला आहे. तो 3 तारखेचा जो आदेश आहे, ॲक्च्युली हा सगळा प्रकार गोपनीय असतो, त्याच्यामुळे मी तो आदेश तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचे नंबर्स आहेत आणि ही जी सरळ सेवेची जी भरती प्रक्रिया आहे ती अत्यंत पारदर्शक व्हावी म्हणून आयुक्त गोयल यांनी काही सूचना केलेल्या आहेत की त्या सूचनामध्ये तुम्ही किती अलर्ट राहायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये सहभागी होणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी देखील काही मार्गदर्शक तत्व त्या आदेशामध्ये आहेत की ते ऑब्झर्वरनी आणि समन्वयकांनी कसं त्याचं पालन करायचं. आणि यांचे जे मुख्य समन्वयक आहेत तर ते मुख्य समन्वयक अधिकारी जे आहेत ते आणि हर्षल गायकवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त वर्ग 1चे अधिकारी आहेत. तर पहिल्या ऑर्डरमध्ये आयुक्तांनी जी नावं मेन्शन केली होती ज्या अधिकाऱ्यांची, त्याच्यामध्ये काही लोकांनी ही आपली जी नावं आहेत ती रद्द केलेली आहेत आणि काही लोकांनी जागा बदली केली आहे. की जसं की अमरावतीची जागा आहे त्या ठिकाणी जे अधिकारी होते ते दुसरीकडे गेले, म्हणजे मुंबईत आले, आणि कोल्हापूरचे जे अधिकारी होते ते अमरावतीला गेले. अशा पद्धतीने त्यांच्या त्या बदल्या केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये हा सगळा जो कार्यक्रम आहे नोकरीचा असल्यामुळे हा अतिशय गोपनीय पद्धतीने जरी केला असेल तर त्याच्यामध्ये काही जे अधिकारी आहेत, जे नगररचना विभागातले जे लोक आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या, त्याच्यामध्ये ते वादग्रस्त अधिकारी आहेत, त्यांना देखील आयुक्तांनी या सरळ सेवेच्या ज्या लेखी परीक्षेसाठी ऑनलाईन परीक्षेसाठी त्यांना निरीक्षक म्हणून पाठवलेले. त्याच्यामध्ये काही अधिकारी असे देखील आहेत की त्यांच्यावर बऱ्याचदा आरोप झालेले आहेत की यांनी गैरमार्गाने अनेक गैरमार्गाने काही गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यांच्या तक्रारी देखील नागरिकांनी केलेल्या आहेत. असे देखील लोक या सगळ्या भरती प्रक्रियेमध्ये निरीक्षक म्हणून, समन्वयक म्हणून काम करतायत. आणि आता हा जो विषय आहे गंभीर याच्यासाठी आहे की जसं की मध्य प्रदेशमध्ये मागे एक मोठा घोटाळा झाला होता नोकरीच्या संदर्भातच, तर ह्याची गोपनीयता असते, कारण आयुक्तांनी काही सूचना देखील दिलेल्या आहेत की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये जाणार आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही त्या विभागाच्या पोलीस आयुक्तांना किंवा सुप्रिटेंडंटांना भेट घ्यायची किंवा DYSPची भेट घ्यायची. आणि जे सेंटर आहेत, म्हणजे एकूण 25 सेंटर आहेत, त्या 25 सेंटरमध्ये कशी व्यवस्था असेल त्याची पाहणी करायची, तिथे पोलिसांची मदत घ्यायची आणि ह्या सेंटरची संपूर्ण जबाबदारी हे जे समन्वयक आहेत आणि यांच्या अंडरमध्ये काम करणारे हे जे निरीक्षक आहेत हे पूर्णपणे त्याचं नियोजन करतील. त्याच्यामध्ये टोटल जे अधिकारी आहेत समन्वयक म्हणून जे आता या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जाणार आहेत ते एकूण 14 आहेत आणि मी आधी पण सांगितलं होतं, आणि निरीक्षक म्हणून आहेत ते 35 आहेत. आता याच्यामध्ये आयुक्ताची सही झाल्यानंतर यातला एक माणूस जो आहे तो नगररचनाचा वादग्रस्त अधिकारी सुरेंद्र टेंगळे याची जी पोस्टिंग म्हणजे याची जी जबाबदारी होती ती एका जिल्ह्यासाठी होती, ती त्याच्याकडून काढून घेतलेली आणि त्या जागी दुसऱ्या एका अधिकाऱ्याला नेमलेला आहे. आयुक्तांनी आदेश दिल्यानंतर अतिरिक्त आयुक्तांनी 3 तारखेला हे दुरुस्ती आदेश काढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सुरेंद्र टेंगळेसोबतच अजून काही लोकांच्या इकडे तिकडे त्या शिफ्टिंग केलेल्या आहेत, म्हणजे अमरावती असेल, कोल्हापूर असेल या भागातील. तर हा जो विषय याच्यासाठी महत्त्वाचा आहे की विद्यार्थ्यांसाठी देखील फार महत्त्वाचा आहे की तुम्ही परीक्षेला लागा, कारण ह्या ज्या कालावधी त्यांचा फार कमी आहे. आज 4 तारीख आहे, उद्या 5 तारीख असेल आणि 9 ते 12 सप्टेंबर या कालावधीत TCS ही ॲक्च्युली कंपनी आहे, ती ऑनलाईन परीक्षा ह्या घेणार आहेत. महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत आमचे, ते फक्त याच्यावर ऑब्झर्वर आणि कोऑर्डिनेशनसाठी हे फक्त असतील. बाकी जी एक्झाम प्रक्रिया आहे ज्या सेंटरमध्ये त्या चालणार आहेत त्याची देखरेख करतील फक्त. आणि त्याच्यामुळे हे जे आता 21 संवर्गातील जे 490 पदं आहेत, हे ह्याची जी भरती प्रक्रिया आहे ती आता शेवटच्या टप्प्यामध्ये, कारण एकदा लेखी परीक्षा तुमची झाली का मग लेखी परीक्षेचे जे रिझल्ट येतात आणि मग त्याच्यानंतर मग तुमची ओरल होते आणि ओरल झाल्यानंतर निकाल लागला जातो, अशी ती एकूण प्रक्रिया आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या टेक्निकल विभागातील ज्या जागा आहेत त्या जवळजवळ 2026मध्ये रिकाम्या होत आहेत आणि त्या बऱ्यापैकी रिकाम्या होत आहेत, कारण आमचे जे बरेच अधिकारी हे 2026मध्ये रिटायर्ड होत आहेत आणि ते रिटायर्ड होण्याच्या आधी ह्या टेक्निकलच्या पोस्ट ह्या भरणं फार गरजेचं असतं, कारण ते अधिकारी जेव्हा 2026ला रिटायर्ड होतील तर हे नवीन टेक्निकलमधले अधिकारी येतील किंवा दुसऱ्या संवर्गातील जे अधिकारी येतील त्यांना जुन्या लोकांकडून थोडंसं शिकायला भेटतं आणि त्या त्या शिकवणीतून हे पुढे हे शहराचं पूर्ण नियोजन असतं. कल्याण डोंबिवलीचं पॉप्युलेशन जवळपास 15 लाखाच्या आसपास आहे. अजून हे शहर झपाट्याने वाढतं आहे, मोठमोठ्या इमारती या ठिकाणी तयार होत आहेत. मग यांना पुढे प्रशासकीय कामामध्ये सुसूत्रता असण्यासाठी ही प्रक्रिया आयुक्त अभिनव गोयल यांनी तातडीने सुरू केलेली. पण याच्यामध्ये काही गोष्टी आहेत, जसं की मी आधी पण तुम्हाला सांगितलेलं आहे की काही असे काही अधिकारी आहेत की त्यांना देखील इथे समन्वयक म्हणून पाठवलं आहे. थोडंसं त्या गोष्टी आयुक्तांनी हे सगळं बघायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. असो, हे जे विद्यार्थी आता या परीक्षेला 9 आणि 12 सप्टेंबर रोजी हजर होणार आहेत. 25 केंद्रावर ही ऑनलाईन परीक्षा होणार आहे आणि TCS जी आहे कंपनी तिच्यामार्फत ही ऑनलाईन परीक्षा संपूर्ण जिल्ह्यामध्ये होणार आहेत. वेगवेगळ्या जिल्हे आहेत, जसं मी तुम्हाला आधी पण वाचून दाखवलं, पुन्हा एकदा तुम्हाला वाचून दाखवतो की ते जिल्हे कुठले कुठले आहेत. तिथे बऱ्यापैकी लोकांनी तिथे सहभाग घेतला विद्यार्थ्यांनी. चंद्रपूर आहे, नागपूर आहे, अमरावती आहे, नांदेड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, जळगाव आहे, अहिल्यानगर आहे, नाशिक आहे, पुणे आहे, रायगड आहे, नवी मुंबई आहे, मुंबई आहे, ठाणे आहे, शेवटी ठाणे जिल्हा आहे. आणि असंही असू शकतं की हे कारण त्याच दरम्यान महानगरपालिकेच्या ज्या हरकती 4 तारखेला घेण्यात आल्या होत्या की निवडणुकीचा देखील कार्यक्रम आता महानगरपालिकेवर आहे, त्याच्यामुळे त्याची सुनावणी देखील त्या टायमिंग पिरियडमध्ये आहे आणि ह्या दोन महत्त्वाच्या टास्क अभिनव गोयल यांच्या अंडरमध्ये सुरू आहे. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्यातील काही डिटेल्स आहेत ते तुम्हाला मी सांगेल. आता काही हा आदेश मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये संबंधितांचे नंबर्स वगैरे आहेत, त्याच्यामुळे हा गोपनीयतेचा भाग आहे, त्याच्यामुळे हा विषय मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण एक आहे की आता हे जे 490 पदं जी आता सरळ सेवेचे भरती प्रक्रियेमध्ये आता हे पूर्ण होणार आहेत, त्याची परीक्षा झाल्यानंतर महानगरपालिकेला हे जे नवीन पदातली जी तरुण मुलं आहेत ती कामाला उपलब्ध होतील. मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला जरूर माझ्या त्या इनबॉक्समध्ये कमेंट्स करा आणि काही सूचना असतील त्या देखील मला सांगा. आणि पोस्ट मराठी डिजिटल हे जे डिजिटल प्लॅटफॉर्मवरचं जे सोशल प्लॅटफॉर्मवरचं जे लोकांच्या चळवळीसाठीचं जे चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद.